शिर्डी आणि राहता नगर परिषदेच्या निवडणुका अत्यंत चुरशीच्या मतदानाने पार पडल्या. आता सर्व भावी नगरसेवक, नगराध्यक्ष आणि त्यांच्या समर्थकांमध्ये मतमोजणीची उत्सुकता लागली आहे. येत्या एकवीस डिसेंबर रोजी मतमोजणी होणार असल्याने तोपर्यंत निवडणुकीत कोण बाजी मारणार आणि कुणाचा पराभव होणार याची जोरदार चर्चा रंगू लागली आहे. निवडणुकीत आपलाच विजय व्हावा यासाठी अनेक भावी नगरसेवक आणि नगराध्यक्ष यांनी वेगवेगळ्या धार्मिक स्थळी दर्शनासाठी जाण्याचा सपाटा लावला आहे. अनेक धार्मिक ठिकाणी देवांना साकडे घालण्याची चर्चा जोरदार सुरू आहे. दुसरीकडे राहता व शिर्डी शहरातील चौका चौकात आणि कट्ट्यावर गप्पांची मैफिल रंगू लागली आहे. मतदारांनी कोणाच्या बाजूने कौल दिला असेल या बाबतीचे तर्कवितर्क लावत आहे. दोन डिसेंबर रोजी झालेल्या मतदानात मतदारांनी कुणाच्या पारड्यात भरभरून मत दिले असेल या बाबतीचे गणित अनेकांना उलगडलेले नाही. निवडणुकीत कोणता उमेदवार विजयी होणार आणि कुणाला पराभवाचा सामना करावा लागणार यावर अनेकांनी मोठ्या पैज लावल्याचे बोलले जात आहेत. त्यामुळे निवडणुकीला एक वेगळीच रंगत दिसून येत आहे. एकवीस डिसेंबरला मतमोजणीमध्ये मतदारांनी कोणत्या उमेदवाराच्या गळ्यात विजयाची माळ घातली याचे चित्र स्पष्ट होणार आहे. मात्र तोपर्यंत निवडणुकीत उभे असलेले उमेदवार आणि त्यांचे समर्थक यांच्या मनात धाकधूक कायम राहणार हे मात्र निश्चित.